नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, आज रविवार असल्यामुळे आज काही मार्केट बंद, म्हणजे दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस. बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आज आवक एकशे वीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चार हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.